लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी उद्या, प्रशासन सज्ज, देशासह साऱ्या जगाचं निकालाकडे लक्ष. भारताचा विकास जागतिक परिप्रेक्ष्यात पाहायला हवा, नवी भव्य स्वप्न पाहायला हवीत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना लिहिलेल्या पत्रात केलं आवाहन. पश्चिम बंगालमधील बारासात आणि मथुरापूर या दोन मतदारसंघातील प्रत्येकी एका मतदार केंद्रावरील फेरमतदानाला कडेकोट बंदोबस्तात सुरुवात. भाजपाच्या शिष्टमंडळानं मुख्य निवडणूक आयुक्तांची घेतली भेट, सादर केलं चार मागण्यांचं निवेदन. इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळानंही निवडणूक आयोगाची भेट घेत सदर सादर केलं पाच प्रमुख मागण्यांचं पत्र. पोस्टल बॅलेटचे निकाल ईव्हीएम निकालापूर्वी जाहीर करण्याची केली मागणी. युपीआयच्या व्यवहारांनी मे महिन्यात चौदा अब्ज आर्थिक व्यवहारांचा रचला नवा विक्रम. मतदानोत्तर चाचणीच्या अंदाजांचे शेअर बाजारावर सकारात्मक पडसाद. निफ्टीसह मुंबई शेअर बाजारच्या निर्देशांकात बाजार उघड उघडताच मोठी वाढ. आणि देशात पश्चिमोत्तर, मध्य आणि पूर्व भागात येत्या तीन दिवसात तापमान ओसरण्याचा हवामान विभागाचा अंदाज.